लिंबूवर्गीय फळांमध्ये मोसंबी, संत्रा यांच्यामध्ये बहार नियोजन एक महत्त्वाची कडी असते. जर बहार नियोजन जर व्यवस्थित झालं तर मग फूट पण व्यवस्थित निघते आणि उत्पादन चांगलं होण्याची शक्यता वाढते. आपण आज पैठण तालुक्यामध्ये डोंगराळ भागामध्ये खोडेगाव शिवारामध्ये आलेलो आहोत. तर हुलसार पाटील आहेत, त्यांच्यासोबत वीर साहेब आहेत. आपण यांच्याशी Yogesh Mhaske सर चर्चा करतील की ह्या बागाचं नियोजन त्यांनी आतापर्यंत कसं केलं आहे, कारण झाडं खूप छान बनवलेले आहेत पण फळांची संख्या कमी असते, त्यामुळं शेतकरी परेशान आहे. तर झाडं चांगले बनवलेले आहेत तरी फळांची संख्या कमी का होते याच्यावर पण आपण चर्चा करूयात. आणि पुढं आता आपण मेच्या तीन तारखेला, तीन चार तारीख आहे आज, तर मिरग्याच बहाराचं, मृग बहाराचं नियोजन कसं करायचं याच्यावर सुद्धा चर्चा करूयात. राम राम.
राम राम राम.
राम राम सर.
आज आपण खोडेगावमध्ये खोडेगावचे सरपंच बालाजी हुलसार यांच्या बागेत आलेलो आहोत. तर त्यांच्याकडून आपल्याला थोडीशी माहिती पाहिजे. त्यामध्ये आता आपण जे मोसंबी लावलेली आहे, किती झाडं आहे सगळे आपले?
हे पूर्ण नऊशे झाड.
नऊशे झाडं. बरं, आणि किती वर्षात झाले आता हे झाडाचं?
हे यांचं वय दोन प्रकारे, एक नऊ वर्षाचे झालेले आणि काही पाच वर्षाचे.
बरं, नऊ वर्षाच्या झाडावरती आपण किती उत्पादन घेतात, म्हणजे किती झाडं आहे नऊ नऊ वर्षाची?
नऊ वर्षाचे अडीचशे झाड.
अडीचशे झाडं. दरवर्षी आपलं किती ॲव्हरेज येतं नऊ वर्षाच्या झाडामध्ये?
ॲव्हरेज सरासरी शक्यतो ॲव्हरेज एकदम कमीच प्रमाणात आहे. ॲव्हरेज पाहिजे तसं आम्ही पाच वर्षापासून याला प्रयत्न करतो, पण ॲव्हरेज एकदम कमीच निघू लागलं.
अच्छा,
म्हणजे जमिनीत दोष आहे का कशात दोष आहे ते काही कळायला तयार नाही.
नाही, जमिनीत दोष असते तर झाडं एवढे बनले नसते, कारण झाड चांगलं बनलंय सर.
झाडं बनले नसते. हो, झाड बनलं.
आज आपण बघतोय एवढ्या बागांना व्हिजिट करतोय आम्ही, त्याच्यापैकी आम्ही आज बघतोय तुमच्या झाडावर शंभर किलो माल निघायला पाहिजे.
हो हो
या पद्धतीत झाडाचा डेरा तयार झालेला आहे.
हो
फळफांद्यांची संख्या कमी नाही, पानांची संख्या चांगली, पान चांगलं निघतंय, म्हणजे झाडामधलं स्टोरेज लक्षात येतं आहे आपल्याला.
हो.
पनेरीमध्ये कुठंच प्रॉब्लेम नाही किंवा झाडामध्ये कुठं प्रॉब्लेम नाही.
हं.
राहिला विषय आपला माल कमी निघतो, तर माल कमी निघतो तर याच्यामध्ये आपलं नियोजन कुठंतरी बिघडतंय.
माल कमी.
मग त्यात विश्रांती असो, तानाचं अवस्था असो, काही फवारण्याचं शेड्यूल असो, खताचं शेड्यूल असो किंवा पाण्याचं व्यवस्थापन असो, त्यासोबत मेहनत असो, या गोष्टीत जर आपण कुठंतरी मिसगायडिंग झाली किंवा बदल झाला तर मग त्याचे परिणाम आपल्याला या स्वरूपात भोगावं लागतं.
हो पाण्याचं. हो बरोबर. बरोबर.
तर आता ह्या बागेमध्ये आपण जे वार्षिक नियोजन करतो, जे आपण काही वर्षातून जे आता आता या वर्षीचं नियोजन किंवा दरवर्षी जे उत्पादनात आपलं नियोजन असतं, तर मग ते थोडंसं आम्हाला स्पष्टीकरण द्यावं.
हो हो.
ते तुम्ही करता का?
हं. नाही, आता तो मुलगा सांगेल तो.
न तो मुलगाच करतो जास्त करून.
अच्छा,
काय नाव आपलं?
गजानन.
गजानन.
गजानन भाऊ हुलसार हे सरपंचाचे चिरंजीव आहे ना, आपणच असतं या बागेत आहे ना.
तर गजानन भाऊ, कसं नियोजन असतं तुमचं वर्षभराचं?
काय वर्षातून आता याच्यात आता समजा आता नियोजन काय असतं नेमकं?
याच्यात आम्ही समजा फळ आपलं फळ झाड फोडाच्या वेळेस एक डोस करतो आणि पाणी देण्याच्या अगोदर तानावर असतं त्यावेळेस डोस टाकून देतो.
बर हम्म.
ड्रीप वापरून पाणी देतो त्यांना.
बर बरं आता आपण जेव्हा माल हार्वेस्टिंग होतो, आपलं कोणत्या महिन्यात माल निघतो आपला?
आपला जुलै ऑगस्टमध्ये जातो, ऑगस्ट.
जुलै ऑगस्टमध्ये.
हां.
त्यानंतर आपण झाडामध्ये काहीच करत नाही का?
नाही, काही नाही नंतर.
अच्छा, म्हणजे आपण झाडाला काहीच देत नाही त्यानंतर, बरोबर आहे.
काही
म्हणजे काय होतं आता ज्या वेळेत आपण हार्वेस्टिंग करतो, आता हे फळ हे फळ पोचण्यासाठी झाडाला मेहनत करावं लागते. बहारामध्ये झाडामधला कस फळ ओढून घेतं, झाडामधली ताकद कमी होऊन जाते आणि ज्या वेळेत खरी भूक लागलेली असते त्यावेळेतच आपण काही करत नाही, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही ज्या वेळेत आता तुम्हाला समजा किंवा आपल्याला स्वतःला भूक लागलेली, भूक नसल्यावर आपण एक पोळी कमी खाऊ, पण भूक लागल्यानंतर अर्धी शिल्लक खाऊ. झाडाला त्यावेळेस भूक लागलेली असते, त्यावेळेत आपण जर अन्नद्रव्य उपलब्ध नाही केले तर मग त्याचे परिणाम काय होतात? मग आपल्या बागेत काडी वाढणं, पिवळेपणा जाणवणं, त्याचसोबत बाग कमी फुटणं, फुटल्यानंतर गळ क जास्त होणं, हे परिणाम होतात.
पिवळ्यापणा जाणवतो. गळ जास्त.
म्हणजे
गळीचे प्रमाण लय वाढले आता या दोन वर्षापासून जास्त.
कुठल्या प्रकारची गळ होती आपली? गुंडी अवस्थेत गळ होती?
नाही, गुंडी नाही, फळ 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 वीक लय परिपक्व झाल्यावर
नाही नाही नंतर मोसंबी परिपक्व झाली.
अच्छा, म्हणजे जे
पिवळी होऊन.
हो, गळ.
पावसाळ्यामध्ये जी गळ होते त्याला मगरी टाईप गळ होते आपली,
मगरी टाईप.
हा, मगरी मगरी
है ना? मगरी लागते आपल्या बागेत. मग हेच आपलं
मगरी नाही, ती वेगळंच काहीतरी, मगरीच वेगळे राहते.
नाही, मगरीच म्हणलं जातं ते, कारण त्याला डेट नाही राहत ना.
मगरीच.
डेट आपलं नाही
देठ नाही येत, देठ येत नाही.
डेट नाही.
ना,
नाही,
डेट सोडून.
हां, म्हणजे देठापासून फळ सुटतं.
हा, डेट डेट नाही त्याला.
त्याला व्यापारी घेतच नाही ना ते माल.
नाही, याच्यात कारण काय आहे बरं का, आता आपलं आंब्या बहारामध्ये आता तुमची आंब्या बहार धरल्यानंतर जेव्हा गुंडी तुमची गळून जाते त्यावेळेस ते देठ मोकळं झालेलं असतं.
हो.
त्यानंतर जसं जसं वातावरण चेंजेस होतात वेगवेगळे, आणि जेव्हा पावसाळ्याचं वातावरण होतं त्यावेळेस मग ज्या जमिनीत आपली काही मेहनत होती, बरोबर आहे, काही गवत काढतो आपण, याच्यातले जे काही रोगराई असते ती देठावर साठलेली असते.
हम्म. हम्म. बरं.
आणि जेव्हा पावसाळ्याचं वातावरण चेंज होतं, जेव्हा ते वातावरण त्याला अनुकूल होऊन जातं, तर ते रोग सावध होऊन जातात, ते बुरशा सावध होऊन जातात.
हम्म. हम्म.
आणि त्या बुरशा मग ज्या देठ रिकाम आहे त्याच्यावरून भरलेल्या देठावर जिथं फळ आहे तिथं ते फंगस तयार होतं.
हम्म.
त्यासोबत पावसातून जे पाणी पडतं मग ते फंगस ॲक्टिवेट होतं तिथं, आणि ते ॲक्टिवेट झाल्यानंतर मग तिथं ती बुरशी वाढली का ती बुरशी वाढली का फळ देठापाशी आपोआप पिवळं होऊन झाडाला ते सोडून देतं.
डेट म्हणजे वाळायला लागतं डायरेक्ट.
हो, म्हणजे याच्या कंट्रोलसाठी आपल्याला जेव्हा वातावरणात बदल होतात त्याचसोबत आपण जेव्हा काही फवारण्या घेतो, टेम्परेचरमध्ये असो किंवा वातावरण बदलल्यावर असो, त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक जाणं गरजेचं असतं. त्याचसोबत अजून आता तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता?
पण दोन दिवस, दोन तास चौथ्या दिवशी.
दोन तास आहे ना? चौथ्या
चौथ्या दिवशी दोन तास.
चौथ्या दिवशी दोन तास.
आणि आपली हलकी जमीन आहे ना, म्हणजे पाणी आपल्याला मुबलक आहे, पाणी नाहीच आहे, आहे की नाही, प्रमाण
हो, मग
पाणी कमीच आहे ना.
कमीच आहे.
कमी कमी.
बरं, मग आता आपल्याला पुढचं नियोजन काय करणार? आता फळांची संख्या कमी आहे बागेत.
आता आम्हाला
मागच्या वर्षी किती टन गेलं होतं काही अंदाजे?
गेल्या वर्षी नाही, पंचवीस समजा पक्का.
सत्तावीस अठ्ठावीस.
पंचवीस टन.
गेलं प- गेल्या वर्षी
काही बावीस ना गेला, काही सोळा ना गेला, त्याच्यामुळं चार साडेचार लाख आलते ते.
सगळे नऊशे झाडामध्ये.
नऊशे झाड.
अच्छा, मग आता यावर्षी किती माल आहे तुमचा एक अंदाज आता काय कसं आहे?
एक अं- अंदाज आमचं ते सरासरी वीस ते बावीस टन धरलेला आहे समजा.
अच्छा, नऊशे झाडामध्ये.
नऊशे झाडामध्ये बावीस टन.
बरं,
म्हणजे आमचं आमचं गेल्या वर्षी धरलेला अंदाज
ते ते गळ खूप झाली ना, ते गळ नाही झाली नाही, ते लेट फुटला आणि ते गळ जास्त झाली, त्याच्या आता माल राहिला असता.
उशिरामुळं.
मागच्या वर्षी.
नाही
मागच्या वर्षी.
ह्या वर्षी पण हे
या वर्षी आता
यावर्षी कोणती गळ झाली?
फुटले ना.
ही गुंडीतलीच गळ झाली त्यांच्या.
आंब्याचे
गुंडीची गळ झाली ना आपली.
हो, गुंडी
आंब्याचे आंब्याचे
लेट घातले ना.
अच्छा, मग मी तुम्हाला अगोदरच सांगितलं का जेव्हा तुमच्या झाडामध्ये ताकद कमी राहणार
आंब्याची गुंडी.
कमी राहते त्यावेळेस.
तेव्हा तुमची सगळ्या प्रकारची गळ बागेत होत राहणार.
हा हा
आम्ही त्याला ताकद केव्हा दिली? फोडाच्या वेळेस डायरेक्ट समजा मळी टाकली परत.
नाही ना, नाही नाही नाही. हे बघा, आता आपल्याला एखादा पैलवान कुस्तीत उतरायचा तर त्याला अगोदर खाऊ पिऊ घालायचं, सगळे तालीम करावं लागते.
नाही ते
तो एकदम सज्ज झाल्यानंतरच तो कुस्ती खेळायला उतरू शकतो.
बरोबर.
तसं झाडाला पण आपल्याला सज्ज करावं लागतं. मग आप- विश्रांती आणि ताण हे दोन काळे. ज्या वेळेत आपण आपली बाग हार्वेस्टिंग करतो, जेव्हा फळ काढून घेतो आपण बागेतून, त्यानंतर खतं भरून लोड पाणी द्यायचं असतं बागेला आपल्याला, सगळी मूळ चालू करून ठेवायची असते त्यावेळेस. आणि त्यानंतर तिथून पुढं आपल्याला दम्मादम्माने पाणी बंद करायचं असतं. आणि त्या ह्या काळामध्ये आपल्याला दम्मादम्माने पाणी दीड ते दोन महिन्याचा काळ निघून जातो आपला. त्यावेळेस झाड पण सगळं उचलून घेतं खतं वगैरे. आणि हे खालून बंद झाल्यानंतर पुढं आपल्याला तानावर झाड सोडायचं असतं. मग तो जो तानाचा काळ असतो आपल्या जमिनीनुसार, आता तुमच्या जमिनीत महिनाभराचा ताण भरपूर होऊन जातो,
हा, लय झालं आम्हाला तर तसं
लय झालं ते
बरोबर आहे की नाही?
पंधरा दिवस बी जास्त, खरं
महिन्यात लय झालं ते.
हां,
तर पंधरा दिवसाचा ताण भरपूर होतो,
प- खरं
मग
आहे की नाही बरं?
पंधराचा चांगला आहे,
पण मी आता
त्या
महिना लय झाला.
महिन्याचा
महिनाभराच्या तानामध्ये मग तुम्हाला जेव्हा तुम्ही खालून मुळ्या बंद केल्या, म्हणजे खालून अन्नद्रव्य बंद झाल्यानंतर तुम्हाला पानातून अन्नद्रव्य द्यायचं असतं झाडाला.
हा
तेव्हा त्याला काडी बनवायची असते, डोळा फुगवायचा असतो. मग ती काडी मॅच्युअर्ड झाली, काडीत तेवढी ताकद साठली तर मग त्याची गर्भधारणा चांगली होते आणि त्याची फूट चांगली निघते. आणि जी फूट चांगली निघते का त्याची मग जी गुंडी स्वरूपात त्याचं तयार होतं ती गुंडी मग गळ कमी असते त्यात, कारण ताकद असते काडीत.
ताकद राहते.
आणि ती जर ताकद तुमची नसती भरलेली तर मग जेवढं झाडात पेलतं तेवढं झाड धरून ठेवतं, बाकीची गळ गळ होऊन जाते.
सोडून देतात.
आपल्याला ह्या गोष्टी बेसिक ज्या गोष्टी आहे त्या अगोदर जर आपण वेळेवर जर केल्या तर आपल्या उत्पन्नात शंभर टक्के वाढ होते. आणि हे डोक्यातून काढून टाकायचं कुठल्या औषधानं हे होतं ते होतं कळी निघते, हे काहीच नाही. तुमच्या झाडामध्ये जी वर्ष वर्षभरात जी ताकद आपण दिलेली असते
ताकद राहील तीच
हा
याच्यातूनच आपला बहार व्यवस्थित निघत असतो.
बरोबर. आहे त्या टायमाला फवारणी करून काही जास्त नाही.
नाही नाही काहीच नाही, वर्षभर तुम्हाला हे कामं करत राहावं लागतं.
बरोबर. ते पाटील
आणि ह्या ज्या ड्रीपच्या लाईन आहे ना दोन आहे, तर तुम्ही तीन करा, पाणी कमी आहे तुमच्याकडे, त्याच्या ड्रिप ड्रिपर वाढवा. जेवढा भाग तुम्हाला तेवढ्याच पाण्यात जास्त प्रमाणात ओला करता येईल तेवढं
या नळीतच एक नळी टाक वाढली चालती ना, कशाला दुसरी?
बरं याला आता मोर आंब्याची वेळेस घेऊ ना,
झाड तुमचं जास्त दिवस नाही.
होय.
हम्म.
आंब्याची वेळेस घेऊन ये नळी.
हा नाही, नंतरच वाढवायचे.
आता पावसाळ्यात मिरगला तर काही
आता तर आपल्याला ताणच द्यायचा आहे, आता
आता किती दिवस राहिले आता?
गरज नाही.
पंधरा दिवस.
पावसाळ्यात गरज नाही.
हा.
हा माल हार्वेस्टिंग झाल्यानंतरच करायचं ना ते दिवाळीनंतरच होईल आता हे ड्रिपचं नियोजन.
हा हा. हे हे दोन आहेत, याचे तर एक अजून एक आठ आहे.